वाईट दिवस असलेत ना, सांगता येणार नाही एवढे वाईट दिवस असलेत.
काय काय अनुभव कसा होता काय?
सगळी चांगली बैल होती आणि बकासुरून आपले चांगली लढत झाली.
हां हां
म्हणजे तो काय या बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि त्याला देव ही उपमा दिलेली आहे, त्याच्यामुळं काय विशेष नाही.
हां
त्या बैलाला कमी कधी समजायचं. आम्ही मालक राहतोय एक बाजूला, आम्ही मालक एका टेम्पोत बसतोय, झोपतोय, खातोय एका ताटात.
हां बर बर
आणि जे ट्रोल करणारे कमेंट करणारे जे आहेत ना, हे मोकार वादावाद करून देतात त्यांना.
हां. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील घोटावडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं रोकडेश्वर केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे, तो म्हणजे पिस्टन 2211 आणि त्याच्या जोडीला पळाला मुळशीकरांचा छोटो कॉकटेल. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक समीर अण्णा शेलार आहेत. अण्णा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल कॉकटेलच्या विषयी? आज कॉकटेलचा आणि पिस्टनचा कसा काय पायरा करण्यात आला?
आपला पायरा करायचं कारण म्हणजे आपल्याला लय मोठं योगदान आहे की आपला जे मोठा भाऊ म्हणलं तरी चालेल, अमोलदादा गायकवाड वडकी यांनी तो पायरा घडवून आणला आणि त्यांचा उपकार आपण आयुष्यात कधीच विसरू शकत नाही आजच्यासाठी.
हां बर बर हां. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ते सध्याच्या घडीला सगळ्यांचेच मोठे भाऊ आहे.
नाही नाही, मोठे नाही, आणि ते खरंच मोठे आहे, त्यांच्यासारखं मन कुणाचंच नाही बैलगाड्या क्षेत्रात आतापर्यंत.
हां. आणि आता सध्या नियोजन सगळी त्यांच्याकडे.
सगळे त्यांच्याकडेच येतात आणि बैलच त्यांचा आहे, जरी मग हे झालं तरी बैल त्यांचाच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
काय कॉकटेलची गाडी कोणाकोणाच्या नावाने पळते?
कॉकटेलची गाडी आज म्हणजे तसं दुसरं वर्ष होतं. गेल्या वर्षी आमचा त्याचा गुरु सोन्या गेल्या वर्षी या मैदानात राहिला होता, 4 नंबरचा मानकरी झाला होता टू व्हीलरचा, आणि त्याच नावा गाडी पडली होती कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ निवृत्ती साठे.
हां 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 बर बर
आणि ह्या वर्षी पण गाडी त्याच नावाने पडली, सलग दुसरं वर्ष बैल गुलालात राहिला त्यांच्या नाव.
हां बर बर. आणि कॉकटेलच्या विषयी काय सांगाल? कॉकटेल कुठली खरेदी दादा?
कॉकटेल चाळीसगावची खरेदी आहे,
बर बर. कधी घेतलेली खरेदी आपण ही?
बुत्तेकरांकडून घेतलेला आहे आपण त्यांचं.
बर बर.
आता आपण घेतलेले झालेले आहेत, जवळजवळ वर्ष झाले आपण घेतलेलं.
कॉकटेलचा हा कितवा एक नंबरचा गुलाल आहे?
सलग पाचवा, एक नंबर डायरेक्ट.
एक नंबरचा. हां. पहिला कुठं केला?
पहिला आटीतला केला, दुसरा मातेरवाडीला केला, तिसरा आंग्रेवाडीला केला, चौथा कोंडावळ्याला केला आणि आता हा पाचवा.
दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. पहिल्याला पहिरेकरी कोण होतं?
पहिल्याला आपल्याला आटीतला आपला पाखरे होता घरचाच, दुसऱ्याला पण हे होता पाखऱ्याच होता, तिसऱ्याला राजा होता जुळेवाडीचा, चौथ्याला बोळाशंकर होता आणि आज 22-11 पिस्टन होता.
दुसऱ्याला, तिसऱ्याला, बर. आणि आता पिस्टन 22 गाडी कोणी चालवेल? तुम्हीच काय?
पाचही मैदानाला मी स्वतःच गाडी, हा सगळं मीच करतो, बैलच आपला आहे.
ट्रेनिंग तुम्हीच देताय ना? त्याच्यामुळं आता अंदाज येतोय तुम्हाला.
हा
पिस्टन कसं आहे चालवायला? पिस्टनची पहिल्यांदाच गाडी चालवली का?
पहिल्यांदाच आणली आपण टॉप.
कशी काय, कसा पळतोय तो कॉकटेल बरोबर?
तो पण व्यवस्थित पळतोय, तो कोणाला त्रास देत नाही काय नाही, तो त्याचा पळतो. त्यांनी आज चांगली साथ दिली आणि त्यांनी आज आपल्या म्हणजे दोन्ही बैल आपल्या नावासाठी पळली आज आपल्या भागात.
बरं बरं. नावासाठी पडले.
हा हा पैशापेक्षा आपण लय जणांना म्हणजे ना आजच्या मैदानाचा लय संघर्ष केला आपण, लय जणांना आपण पायऱ्यासाठी फोन करीत होतो की बाबा हे करा ते करा.
नावच फार महत्वाचं असतं पैशापेक्षा. नावात भागात. बर बर
फक्त विषय कसा आहे, आपल्या एक स्वतःची भूमिका आहे, आपण कोणाला पैसे देत नाही, आपण वायदीच्या नादी लागत नाही, आपण कुणाला देत नाही आणि कुणाकडून घेत नाही.
बर. बर बर बर
आपलं पहिलं हा विषय असतो आणि आपला बैल पळतोय त्यामुळे आपल्याला पैसे द्यायची गरजच नाहीये.
बर बर. आणि ही जी तुमची तरुण टीम आहे त्यांच्याविषयी काय सांगाल?
ही टीम आहे तर म्हणून तर आमचा गाडा आहे सगळा.
बर बर. कोण कोण
या टीममुळं तर बैल आज एवढ्या ह्याच्यात आहे.
कोण कोण कसं कसं सहकार्य करतंय?
सगळी पोरं सगळे आपला ग्रुपच आहे हा.
बर बर
कॉकटेलचे सगळे मालकच म्हणले तरी चालेल.
बर बर. आणि कॉकटेलला ट्रेनिंग देणार ह्याच्याविषयी काय सांगाल?
हा गुरुच आहे तो सगळं त्याचा पहिल्यापासून.
नाव काय त्याचं?
सोन्या, महाराष्ट्र किंग सोन्या.
मित्रांनो, महाराष्ट्र किंग सोन्या हा कॉकटेलचा गुरु आहे. तुम्ही पाहू शकता, हा गुरु आहे. किती वय आहे गुरुचा आता?
आता तो जवळजवळ एक 9 एक वर्ष असेल बैलाचं.
9 एक वर्ष झालं. मैदान कसं केलं आयोजकांनी?
एक नंबर पारदर्शक मैदान झालं. त्यांच्या गाड्या असून सुद्धा मैदानाला काही चिटिंग नाही, काय नाही. गट सेमी फायनल अतिशय उत्कृष्ट चिठ्ठ्या निघाल्या, एकही नाही काय नाही. आमचे मुळशी तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष अजित बेगडे यांचं हे मैदान होतं स्वतः, आणि अध्यक्षांनी मैदान अतिशय पारदर्शक करून दाखवलं.
फाटी कशी होती पळायला?
फाटी एक नंबर होती पळायला.
बरं. आता आगामी नियोजन काय आहे?
आता आगामी नियोजन काय दादा करतील ते, अमोल दादांच्या हा नियोजन आहे, बैलच त्यांच्या ह्याच्यात आहे.
बरं. अमोल दादांकडे सगळी नियोजन आहेत महाराष्ट्रातली सध्या. अमोल दादा, तुम्ही पण आज गुलालाचे मानकरी ठरलाय. हरण्याबरोबर कोण पळाला आज?
हरण्याबरोबर स्वराज पळाला आपला सातारा.
स्वराज 855 ना? कसं काय गाडी कशी काय पळाली?
गाडी थोडी गटाला हिशेबापेक्षा म्हणजे कमी पळाली, पण सेमी फायनल चांगली पळाली गाडी.
बर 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 बर.
तो बी बैल चांगला पळाला.
आणि आजचं विशेष म्हणजे मैदान कसं होतं पळायला?
मैदान एक नंबर झालं. दुपारपर्यंत मैदान जरा फाट्या पुसाट होत्या, म्हणजे यात्रेचं मैदान असल्यामुळं अजित भाऊंला किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलं थोडी तासं मारा.
हां. बर, म्हणजे उकरून रान चांगलं होतं.
रान चांगलं होतं, पण मध्ये थोडं पुसाट पुसाट झालती ना तासं, गाड्या थोड्या लॉबी व्हायला लागल्या होत्या.
हां, म्हणजे पळून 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 पळून. हां,
हो, नंतर मग शिमी बघा, सगळे शिमी आणि फायनल, फक्त माझ्या मते फायनललाच एक गाडी लॉबी झाली.
बर बर. उजळून घेतलं.
म्हणजे माझं हां बारकाईने लक्ष होतं मैदानावर.
बर बर.
आणि महत्त्वाचं म्हणजे अजित बेगडेच्या अध्यक्षतेखाली आणि यात्रेने गावच्या एक नंबर करून दाखवलं मैदान.
हां,
अशी मैदानं होणं काळाची गरज आहे आणि
मैदान एक. हां, आणि मग प्रतिसाद बी बैलगाडी मालकांचा आहे.
लय भारी.
आणि त्याच्या जोडीला दादा हरण्याबरोबर आज कोण होतं पळा?
हरण्याबरोबर स्वराज होता आणि हरण्या गाडीचं काय झालं, बारीक ड्रायव्हर येणार होता शिरसवस्तीचा, तो अचानक काय आला नाही.
बर बर. स्वराज होता. आणि गाडी कोणी चालवली आज? बर बर बर.
मग मी केला पहिला अण्णाला फोन, म्हणलं अण्णा गाडी आणायला लागेल तुमची, ही गाडी आणून ती पण.
हां हां.
अण्णा म्हणलं आता असं बोलल्या फोन ठेवू का? तर म्हणलं तसं नाही, जरा ड्रायव्हरचा प्रॉब्लेम झालाय.
<laughs> बर.
मग पहिल्यांदा गट सचिन मामाने काढला, दुसऱ्यांदा सिमी कारुंड्याच्या आप्पांनी काढला, आणि तिसऱ्यांदा ती बावधनवाल्यांची गाडी राहिली.
हां.
सचिन मामाला एक शिमीला ह्याची राहिली होती लाराची, एका शिमीत लागलो होतो ना आपण.
एका सीमेतला.
आणि मग फायनलला चेतन ड्रायव्हर कारुंड्याचा बसावला.
बरं, म्हणजे सहकार्य केलं बाकीच्या ड्रायव्हर.
नाही नाही, मग त्यांनीच दिलं मला एकानी, म्हणजे असं ॲडजस्ट करून.
हां, ॲडजस्ट करून.
हां,
बरं बरं. आगामी काय नियोजन आहे?
आगामी आता 13 तारीख आहे, परत हां 17 आहे, 20 आहे.
पुरंदर सासवडचं मैदान.
आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काय आलं, अण्णाचा जो पायरा होता <laughs> तो थोडा इस्काडीत झाला होता त्यांचा.
हां. बर बर अचानक जुळला का मग?
अण्णाचा पर 11 वाजता फोन आला मला परवा दिवशी रात्री.
हा. बर.
म्हणला दादा असं असं झालंय. म्हणलं थांबा. मग म्हणलं बैल तुम्हाला कुठला डोक्यात येतोय?
हं.
म्हणले पिस्टनवाल्यांचा येतोय.
बर.
पिस्टनची गाडी 13ला पळणार होती ती पण.
बर बर
आणि त्यांचा आधी 2 दिवस पळला होता ना बैल.
हा हा
त्यांना म्हणलं माझ्यासाठी बैल द्यायचा.
बर.
<laughs> मग बापू आंबेकरला मध्यस्थी घेतला.
हं.
म्हणलं बैल द्यायला लागेल, काय बी समजा आता तुम्ही मग, पण बैल द्यायचाच त्या मैदानात.
बर. बर. पण पिस्टनने पण अमोल दादा 3 महिन्यांनी कमबॅक केला. 18-19 जानेवारीला जे कटफळला मैदान झालं तिथे एक नंबर केल्यानंतर आजच एक नंबर केला, जवळपास 3 महिन्याचा गॅप पडला.
कसं असतंय, कमी जास्त ती जनावर आहे.
बरोबर.
त्याचं काय म्हणजे कोण कोणाचा अंत लावते का? आता हा आदत आहे आणि हा ओपन मध्ये टॉपला पळतोय.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आता आपण कसं म्हणतो आदत आहे सांभाळून हाना.
हं.
आता हे स्वतः ड्रायव्हर असल्यामुळं बी फरक पडतोय आणि गॅप देतात मेन म्हणजे वासराला.
बरोबर बरोबर.
ही पाहुणे आहेत आमचे.
बर बर नाव काय पाहुण्याचं?
आणि यांच्या
विजय टाक.
विजय टाकवे.
बर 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 म्हणजे सगळं जुळून आले.
मालक
सगळं जुळून आलं. आणि एक नाही का आपण म्हणतो काय अशी आशा न ठेवता पैरं झालं ना मन मोकळ्यापणाने की गाड्या राहतात.
हं. हं.
बकासूरची न ती बी गाडी लय भारी पळाली होती.
हा लक्ष्मण.
पण त्या दोन्ही कैचीत लागल्यामुळं आणि अण्णा स्वतः ड्रायव्हर असल्यामुळं थोडा फरक होतोच. कोण कोण नाही ना सगळी.
आणि मैत्रीपूर्ण लढत झाली सगळी.
आणि आयोजक
नाही, त्याचा तो गुरुच आहे आपला, माहिती तो देवच आहे, तो आपल्यासाठी देवच आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही.
बकासूर ह्या <laughs> कारण का ह्याला फास्ट पाय फेरा ह्या आंग्रेवाडीच्या फाटीव अण्णांनी त्याच्यावरच काढलेला आहे,
त्याचा
म्हणजे बकासूरच्याच तालमीतला पळ.
तालमीतला आहे हा बी.
बर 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 वा.
आता ते बकासूर बकासूर आहे आणि
हा.
त्याची
बेगड्यांचा लक्ष बी हा चांगला पळाला.
सुंदर पळाला.
पण शेवटी हे नव्या उमदीतलं वासरू राहण्याच्या मापाचं होतं, थोडं रानजास्त असतं तर गडबड झाली असती.
हं. नव्हे. हम्म. आणि होम टाऊन आहे, त्याचं ग्राउंड आहे आणि माती एकसारखी, वातावरण एकसारखं, त्याच्यामुळे लक्षात येऊन जाते त्याला.
ग्राउंड बी. आणि मेन म्हणजे आनंद काय होतो, गावात गाडी राहावा मग हे पाहुणं किंवा ह्यांची पाहुणे येतात कोण मित्र परिवार, आणि नाराज झालं की मग लय ना बेकार वाटतंय.
हं. हां हां. चला आता तुम्ही आनंदी झालाय, तुमचं अभिनंदन सगळ्यांचं, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. निश्चितच आता कॉकटेल, छोटा कॉकटेल कायमच आपल्याला गुलालात दिसेल.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण सध्या आहोत मुळशी तालुक्यातील घोटावडे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं रोकडेश्वर केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे पिस्टन 2211 आणि त्याच्या जोडीला पळाला आदत कॉकटेल समीरांना शेलार यांचा. तर आपल्या समवेत ओंकार शेठ आहेत.
हो,
ओंकार शेठ, काय सांगाल, किती दिवसानं गुलाल झाला एक नंबरचा?
आज एक नंबरचा एक 3 महिन्यानंतर गुलाल झाला.
पहिला गुलाल कुठं झाला होता? 3 नंबर, एक नंबरचा.
कटफळ केसरीला आपला बारामतीच्या खाली तिथे शिरसू पडला, तो एक नंबर झाला होता वादळवर.
बरं
त्याच्यानंतर आज एक नंबर झाला.
बर
आणि मागचा महिना लय वाईट दिवस काढलेत, म्हणजे चांगले चांगले बी बैला ज्यावेळेस वाईट काळात चांगले चांगले बी सोडून गेले बैल ते वाईट काळात.
बर.
आम्हाला माहिती आहे आम्ही कसे दिवस काढलेत, पण त्यांनी दाखवून दिलं की मी थांबणाऱ्यातला नाही किंवा थांबू शकत नाही.
बर.
कुठं तरी काहीतरी त्याचं चूक होत असेल, काहीतरी आपली चूक होत असेल, त्याच्यामुळे थोडंसं होतं त्या चुका.
हं.
मागचा एक महिना कंप्लीट गुलाल नव्हता, मागच्या दिवशी आता गुलाल करून दिला आप्पा ड्रायव्हर काढून त्याच्या सनी ड्रायव्हरने. आणि आज त्याच्यानंतर लगेचच एक नंबर करून दिला.
हा सगळ्यात जबरदस्त मोठा कमबॅक आहे काय आता?
लय मोठा कमबॅक, आज आनंद झाला म्हणजे आज पण आहे, आनंद पण आहे.
हां, किती दिवसात
म्हणजे लय त्यांनी आज दाखवून दिलं की मी थांबलेलं नाही. हेच मला सांगायचं की फक्त कोणत्या बैलाला कधी कमी समजू नका, कधी कोणता बैल किती पळेल हे सांगू शकत नाही. प्रत्येकाचे दिवस असतात आणि प्रत्येकाचे दिवस येतात. आज माझा आहे, उद्या दुसरा कोणाचा दिवस येणार आहे. फक्त कमी कधी कोणाला समजू नका एवढंच सांगायचं.
आज कसं काय पायऱ्या करण्यात आला होता?
आज पायरा का परवा दिवशी रात्री अचानक झालं ना. आजचं विशेष सहकार्य म्हणजे अमोलदादा गायकवाड वडकी बाप्पा आंबेकर असतो, ह्यांचं आजचं विशेष सहकार्य आहे.
हां, बरं. हां,
अमोलदादांनी पायरा केला, म्हणजे अमोलदादांना फोन आला होता आणि आमचं दोघांचं एक जुळून आला आणि आजचा पायरा झाला.
बरं बरं बरं. आणि कॉकटेलच्या विषयी काय सांगाल त्या आदत हो?
कॉकटेल अजून आदत वासला गळ्यात घेऊन एक नंबर करणं सोपं का नाही.
हां.
एवढ्या चांगल्या मोठ्या गाड्यांच्यात सगळ्याच गाड्या पळणार होत्या, चांगल्याच गाड्या होत्या, ती बी बैल आपलीच आहेत असं काय नाही, पण एवढ्या मोठ्या गाड्यांच्यात आदत वासाला घेऊन एक नंबर करणं सोपं काम नाही.
बरं बरं. त्याच्या पळाविषयी काय सांगशील छोट्या कॉकटेलच्या विषयी?
नाद नाही करायचा पळायच्या बाबतीत.
नाही नाही करायचं.
म्हणजे आता ओपनच्या गाड्या मारणं म्हणजे सोपं काम नाही.
हां
आदत वासरू आता 2 वर्षाचं आहे आताशी, एवढं ओपनला भिडून एक नंबर करणं सोपं काम नाही.
हां.
चांगल्या चांगल्या गाड्यांच्यात बी लढत देतोय तो.
आणि आज गाडी कुणी चालवली?
आज समीर अण्णा शाळा सनी ड्रायव्हरने.
बरं बरं. हां, गटाला कोणी चालवली?
हो, समीर अण्णांनी चालवली तिने फेरं, आपला सनी ड्रायव्हर कंटिन्यू गाड्या आणतो.
बरं बरं. कंटिन्यू हाणतो त्यामुळे त्याचं आहे नाव आहे नाही.
हो,
समीर राणाच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगशील?
समीर अण्णा तर ड्रायव्हिंग काय नातवा ड्रायव्हिंग आहे ती काय इकडे सेकंदाचा गुळाचा बादशाच हो, त्याच्यामुळे त्याचा काय विश्वास होता आपल्याला त्या ड्रायव्हरवर, त्याच्यामुळं.
काय ना, बादशाह आहे एखादा बादशाह.
आणि स्वतःची बैल घरची बैल आहे, त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची बैल असल्या हाणली गाडी. जसं सनी आणतो आमचा स्वतःचा बैल आहे जसा, तसेच समीर अण्णांनी गाडी हाणली.
आणि एक जवळ मैदान होतं, आज किती किलोमीटर आहे?
आज काय एक 30-40 किलोमीटर, 30 किलोमीटर आहे.
हां, 30 किलोमीटर.
हो, पुण्यातच म्हणायचं, पुणे भागातच मैदान.
हां, पुणे भागात जवळच्या जवळ हे झालं.
हो,
रान कसं होतं पळायला?
रानबीन एक नंबर होतं पळायला, फाट्या बी चांगल्या, थांबायला जागा त्यांनी. उजेडाच्या आत फायनल झालं हे महत्वाचं आहे. आयोजकांचं कमिटीचं हे केलं पाहिजे, आपण आभार मानलं पाहिजे.
दरवर्षी ते त्या पद्धतीने सांगतात त्याच पद्धतीने.
हो, दरवर्षी आज हे तिसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष बैल इथं गुलाला हुलकावून देतात. पहिल्या वर्षी राहिलो आता पण थोडंसं गाडीची लॉबी असल्यामुळं निकाल नव्हता भेटला, गेल्या वर्षीचा बी गेला.
हां,
आणि आज तिसऱ्या वर्षी एक नंबर करून दाखवला त्यांनी. सलग 3 वर्ष आम्ही इथं पळतोय.
तिसऱ्या वर्षी. बरोबर आहे.
पहिल्या वर्षाला राहिला पण झालं, पण दुसऱ्या वर्षाला गेलं, तिसऱ्या वर्षाला डायरेक्ट त्यांनी एक नंबरच करून दाखवला.
ते आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद वेगळा आहे, लय आनंद. म्हणजे आज लय कष्ट केले आम्ही बैला मागं, आणि लय म्हणजे आज अक्षरशः आम्ही एवढे वाईट दिवस असलेत ना, सांगता येणार नाही एवढे वाईट दिवस असलेत.
हां. काय काय अनुभव कसा होता काय?
वाईट काळातले अनुभवायला भेटतं. चांगल्या काळात तर काय सगळे सोबत असतात, पण वाईट काळात कोण नसतं सोबत.
हां,
आपण आपलं स्वतः आपल्याला हे लढायला लागतं आणि लोकांना तोंड द्यावं लागतं.
बरं
त्यावेळेस कोण नसतं, आपण स्वतः भिडायचं लढायचं असतं.
बरं बरं.
कधी थांबायचं नाही, फक्त संयम ठेवायचा, लढत राहायचं.
अनुभव
आपला बैल कुठं काय करतो ते हे करून द्यायचं की बाबा आपला बैल कुठं कमी पडतोय, काहीतरी होत असेल.
हं.
आणि आज सगळं आम्हाला तुपे मामा असतील यांचं बी लय मोलाचं सहकार्य आहे.
हं. हं, हं.
डॉक्टर आहेत आपले.
बर बर
जर बैल आजारी असतं मग त्यांनी आम्हाला बैल अख्खा नीट कव्हर करून दिला, जखम बिकम झाले लागलेलं होतं.
बर. हो, मध्यंतरी कुठल्या मैदानात त्याला थोडीशी किरकोळ दुखापत झाली होती?
आत्ताच्या मैदान झाले ते आपलं इथं मैदान झालं 3 लाख रुपयाचं वरती
हां.
कराडच्या तिथं त्या मैदानात दुखापत झाली होती, तरी आपण बैल फायनलला पळा.
बर.
काय होतं, ट्रोल करणारे बरेच असतात पण आपल्याला सोसावं लागतं ते, त्याच्यामुळं कसं असतं शेवटी बैल पळावला आम्ही, त्यांनी बी दाखवून दिलं की राहिला गुलाला तो बैल.
हां. त्याच्याच जोडीला त्याच्याबरोबर आज फायनलला सुद्धा नामांकित सगळ्या गाड्या होत्या, त्यांच्याविषयी काय सांगशील?
चांगल्याच गाड्या होत्या. 2 नंबर आपला बकासुर आणि आपला अजित बेगडे यांचा लक्षाने 2 नंबर केला.
हां.
लक्ष असेल, वावरे असेल, अमोलदारांचा हरणे असेल, बरीचशी सगळी चांगली बैल होती.
हां. हां हां.
आणि बकासुरानं आपलं चांगली लढत झाली, म्हणजे तो काय ह्या बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि त्याला देव ही उपमा दिलेली आहे, त्याच्यामुळं काय विशेष नाही.
हां.
त्या बैलाला कमी कधी समजायचं नाही, तो बैल कधी बी कमबॅक करू शकतो, असं काय नाही की बैल आणि कोणता बैल कधी कोणत्याच बैलाला कधी कमी समजायचं नाही.
बर.
कधी बी कोणता बैल कधी उजेडात येईल आणि कुठं ती गाडी कधी मारेन असं कधी बैलाला कोणत्याच कमी समजायचं नाही. तो वाईट काळ सोसायचा असतो.
आम्हाला सोसायचा असतो. सोन्या 2211 किंवा पिस्टन 2211 कधी बकासूरच्या गळ्यात पळताना दिसत?
नक्कीच दिसतंय, लवकरच पाहता दिसतंय. ह्याच्या आधी बी पळाली बऱ्याच वेळा, ह्याच्यानंतर बी 100% पाहता घेऊन दिसेल बकासुर आणि पिस्टन, सोन्या असेल, आपला मल्हार असेल.
लवकर पळताना दिसन. फॅन्सला काय आव्हान करशील सगळ्या?
फॅन्सला काय फक्त काय फॅन्स लोकांचं काय ते आम्ही मालक राहतोय एक बाजूला, आम्ही मालक एका टेम्पोत बसतोय, झोपतोय, खातोय एका ताटात.
हां. बर बर.
आणि जे ट्रोल करणारे कमेंट करणारे जे आहेत ना हे मोकार वादावाद करून देतात.
हां.
त्यांना एवढं एकच सांगणं आहे, कोणत्या वेळेला आणि कोणत्या मालकांना कधी ट्रोल करू नका, ते काय ते कधी एकत्र होऊ शकतात. तुम्ही तुमच्यात भांडण लावून घेता, ट्रोल करता उगाच उगाच.
बरोबर आहे. मोकळ्यात आपला वेळ व्हायला गेला.
हो.
बरं. बाकी अजून काय सांगशील, आगामी नियोजन काय? पिस्टन कुठल्या मग?
आगामी नियोजन आता पिस्टनला थोडासा आराम देणार आहे.
बर
आता त्याला काय होतं, वातावरण बी सुरू होत नाही, आता जरा थंड वातावरण, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
बर.
आता सोन्या आगामी काय सासवडचं मैदान आहे 13 तारखेला.
म्हणजे 13 तारखेला सोन्या 2211 दिसेल.
हो,
पहिला कसलं कोण आहे काय?
सोन्या आहे आपलं, म्हणजे आपल्या जवळच्यांना दिलेलं आहे बैल, सासवडमध्ये दिलेलं आहे.
बर बर.
हो.
चला.
आणि मल्हार बी आहे, आता मल्हार बी आजारी आहे थोडंसं, त्या दिवशी दुखापत झाली त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
छोटा पिस्टन आहे.
बर बर. छोटा अजून अजून एक पिस्टन घेतला ना बारका?
हायला 2 वासरे आहेत घरी. हो, अजून एक छोटा पिस्टन आहे, 2 वासरे आहेत घरी.
बर बर. हां हां.
आपलं करतोय म्हणजे आपल्या उजाडात आणतो बैल, बारीक बारक्याची लहानाची मोठी करतोय आपण बैल, असं काय नाही लय मोठी बैल घेऊन आपण पळवतोय, लहानाची मोठी करून आपण उजाडात राहतोय.
बर बर बर.
आणि एक नंबर आपल्याला बैलांचा मेन म्हणजे ह्याचा लय आशीर्वाद आहे, ह्याचा आशीर्वाद कधी कमी नाही. ह्यो जसा आता एक महिना कुठल्याच बैलाला वाटत गुलाल नव्हता, जसा पिस्टन गुलाला शिरला तसा लगेचच बस सोन्याला बी गुलाल चिकाटला.
हां हां हां
आणि एकदा असं आहे म्हणजे आम्हाला तर आम्ही जरा देव म्हणजे माझ्यासाठी तर देवच आहे, त्याने माझ्यासाठी कधी कमी नाही पडून दिलं.
हां हां.
ते गुलालात गेला लगेचच सोन्या त्याच्या मागे गुलाला शिरला.
म्हणजे गुलाल एकदा सुरू झाला की सुरूच.
एकदा गुलाल सुरू झाला ना, पिस्टनचा गुलाल सुरू झाला की मग एकदा गुलाल सुरू होतो, मग आम्हाला बाकीच्या बैलांचं असं काय वाटत नाही.
हां हां
एकदा ह्याला गुलाल असतं ना मग समाधान वाटतं, मग बाकीचं काहीच वाटत नाही.
हां.
मग लय नंबर किती का व्हायना पण त्याचा आशीर्वाद असला ना मागं आनंद वाटतो आणि गरिबी असं काय वाटत नाही की बाबा लय मनमोकळेपणाने.
बर.
आणि त्याच्या आजचा आनंद लय वेगळा आहे.
आणि आजचा आनंद वेगळाच आहे ना?
लय दिवसानंतर एक नंबर झाला. समीर अण्णा असतोय यांच्यामुळे आजचा विशेष सहकार्य भेटला, यांच्यामुळे आज आपल्याला एक नंबर भेटला.
तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असाच पिस्टन कायम फायनलच्या गुलालाचा मानकरी राहू. धन्यवाद.
असं धन्यवाद.